गेल्या अनेक वर्षापासून सिडको आणि मनपाकडे तुळजाभवानी मातेच्या मंदिरासाठी भूखंडाची मागणी केली होती. त्यांच्या अथक परिश्रमाला यश आले असून ऐरोली सेक्टर आठ मधील भूखंड क्रमांक पंच्याण्णव येथे या प्रास्ताविक मंदिराचा भूमिपूजन सोहळा रामनवमीच्या मुहूर्तावर नुकताच संपन्न झाला. या भूमिपूजन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून लोकनेते the great Maratha Samaj Bhushan पुरस्कार प्राप्त केशवराव भोसले, कोकण विभागीय दूध उत्पादक शेतकरी संघाचे अध्यक्ष प्रमोद भोसले, ठाणे गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस उपायुक्त एस टी कदम, आनंद दिघे प्रतिष्ठानचे अध्यक्ष केदार दिघे, भाजप सरचिटणीस सतीश निकम, श्री वसो वाडेकर, समाजसेवक प्रकाश नाईक, ज्येष्ठ नगरसेवक एम के मढवी, जोगिंदर सिंग, हरिश्चंद्र आंबरे, सत्यवान आंबरे, राहुल शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच मान्यवरांच्या शुभ हस्ते कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिराचे श्रीफळ वाढून भूमिपूजन देखील करण्यात आले.
Audio Jungle. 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 Audio Jungle.
यावेळी आपल्या मनोगतात प्रमुख अतिथी केशवराव भोसले यांनी रत्नागिरी जिल्हा मराठा संघाचे कौतुक करत एकत्र राहण्याचे आवाहन केले.
Audio Jungle.
याविषयी ते बोलताना म्हणाले,
मी मी तर म्हणतो सध्याच्या या महागाई, वातावरण खराब आहे, तर आपल्या मुलाबाळांना जगवायचं असेल, शिकवायचं असेल तर देवाची देवाची प्रार्थना केली पाहिजे. भवानी माताच प्रसन्न झाली तरच आपलं पुढचं भविष्य. नाही तर आज सध्या एवढं वातावरण खराब आहे, तुम्हाला माहिती आहे, आपली मुलं शिकू शकत नाहीत आणि मराठा समाजाला तर श्राप आहे आमच्या.
का आम्ही सगळे देणारे होतो, आज आम्हाला काहीच नाही. मी माझं तुम्हाला सांगतो, माझी आई आणि माझे वडील शंभर वर्षापूर्वी लग्न केले, त्यांना आम्ही सगळी मुलं धरून दीडशे लोक आहेत कुटुंबात. जमीन तीच आहे, जमीन पहिल्या माळ्यावर वाढली नाही, काही नाही, त्यामुळे खायच्या वांदे आहेत मराठा समाजाचे. मी सातगाव भोसल्यामध्ये राहतो, आमच्याकडे असे लोक आहेत की त्यांची केंबळाची घरं आहेत. तेव्हा मराठा समाज सुखी आहे किंवा हे सगळं खोटं आहे. जे आहेत ते शरद पवारसारखे अरबो खरबोपती आहेत, पण माझा जो लढवई आहे, आणि मी माही सांगितलं ना, सीमेचं रक्षण आम्हीच करायचं. म्हणून मी सांगतो की भवानी माता प्रसन्न होईल या लोकांना, आम्ही खूप मदत करू. मी आयुष्यभर हेच काम केलं, आता मी शहात्तर वर्षाचा तरुण आहे आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असेल तर खूप चांगलं काम करू, अशा तरुणांना विनंती करीन. समाज हा श्रेष्ठ आहे, समाज हा जातीचा, मातीचा आणि वातीचा आहे. ह्या समाजाला जो मदत करील, आणि समाजाची व्याख्या सांगितली मग मराठा समाज अन्यायाच्या विरुद्ध लढणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि ते मोठे केले, तेव्हा आईने विचारलं की राजा तू काय करणार? वयाच्या सोळा वर्षी तोरणा किल्ला घेतलेली जात आमची आहे, पण आज मागासवर्गीयांपेक्षा मागासवर्गीय आम्ही आहोत. तेव्हा भवानी माता माझ्या सगळ्यांना प्रसन्न व्हावं आणि चांगल्या तऱ्हेने चांगले दिवस एवढंच प्रार्थना करतो.
तसेच रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ नवी मुंबई यांच्या वतीने चैत्र नवरात्री उत्सवानिमित्त गुढीपाडवा ते रामनवमी या दरम्यान विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन तुळजाभवानी मातेच्या मंदिरा परिसरात करण्यात आले होते. तसेच रामनवमीच्या दिवशी नागरिकांसाठी सत्यनारायण महापूजा व महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. कार्यक्रमास मंडळाचे अध्यक्ष तुकाराम आंबरे, सचिव धनंजय भोसले, खजिनदार आत्माराम खेतले, कार्याध्यक्ष संध्या सावंत, प्रमुख सल्लागार परशुराम सुर्वे, सल्लागार कमलाकर कदम यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया देताना सांगितले.
नवमीच्या निमित्ताने मी सर्व नागरिकांना, या मंडळाला, या मंडळाच्या सर्व सभासदांना, सगळ्या पदाधिकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने या चैत्र नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने रामनवमीच्या दिवशी आज जो या मंडळाने हे आज भूमिपूजनाचा जो हा कार्यक्रम घेतला आहे आणि त्याला मला ह्या कार्यक्रमासाठी त्यांनी बोलवलं, मी खूप खूप त्यांचे आभार मानू इच्छितो. कारण की एवढ्या चांगल्या दिवसाई एवढा चांगलं काम किंवा कार्य आपल्या हातून घडून घेणं हे खरोखर याला भाग्य लागतं. त्याचबरोबरीने या मंडळाला मी खूप खूप शुभेच्छा देतो, कारण की शहरी भागामध्ये एवढं भव्य दिव्य मंदिर होणं हे आजच्या दिवसाला खूप कठीण दिसतं, पण या मंडळाचे अथक प्रयत्न, एवढ्या वर्षाची तपश्चर्या ही खऱ्या अर्थाने देवीच्या आशीर्वादाने पूर्णता होताना आपल्याला दिसते आणि ती लवकरात लवकर पूर्ण होऊन इकडे एक खूप सुंदर मंदिर उभं राहावं, जेणेकरून या नुसते नवी मुंबईमधलेच नव्हे तर ह्या मुंबई व इतर ठाणा, रायगड या सगळ्या परिसरातली लोकं इकडे भावनेने, श्रद्धेने या इकडे नतमस्तक व्हायला यावी एवढीच इच्छा व्यक्त करतो.
नाही, आ, दरवर्षीप्रमाणे चैत्र नवरात्री उत्सवाचा प्रोग्राम इथे कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. पण या वर्षीच्या ज्या कार्यक्रमात विशेष असे असं आहे की चैत्र नवरात्री उत्सवामध्येच आज भूमिपूजनाचा सोहळा संपन्न होणार आहे आणि आपल्याला रितसर महानगरपालिका सिडकोकडून अधिकृत इथे मंदिर नवी मुंबईतलं पहिलं अधिकृत मंदिर होणार आहे आणि त्याचा लाभ सर्व भक्तांना घेण्याचा योग आमच्या व देवीच्या आशीर्वादाने होणार आहे. आणि जे कार्यक्रम आहेत गोंधळ, जागर, कीर्तन, भजन हे गेले सात आठ दिवसापासून चालू आहेत. सहा तारीख गुढीपाडव्यापासून जे कार्यक्रम सुरुवात झाली ते रामनवमीला त्याचा जो शेवट आहे हा गोड भूमिपूजनाच्या गोड बातमीने होणार आहे. आणि त्यामुळे सर्व या समाजातलं मराठा, रत्नागिरी जिल्हा मराठा समाजच नव्हे तर नव्या मुंबईतील सर्व मराठा समाज आणि सर्व समाज हे या या आनंद भूमिपूजनामुळे आनंदित आहेत आणि सर्व इथे आले जमा झाले आहेत आणि सर्व त्यांच्या परीने सहकार्य करतायत आणि या सर्वांच्या सहकार्याने हे मंदिर बनणार आहे. इथे असं काय रत्नागिरी जिल्हा मराठा संघ तेवढं राहणार नाही. टेक्निकल अडचणीमुळे ह्या गोष्टी ज्या टेक्निकल असतात त्याच्यामुळे ते घ्यावं लागलेलं आहे. पण हा हे मंदिर हे सर्वांचं असून हे सर्वांसाठी खुलं राहणार आहे.
आज भूमिपूजन झालंय भवानी मातेचं आणि लवकरात लवकर हे मंदिर होईल याची आम्ही सगळे सगळेजण शाश्वती घेतोय. आज दिघे साहेब इथे आलेले आहेत आणि बरेच पावळी मंडळी आलेली आहेत आणि आणखीनही येणार आहेत. तर या भूमिपूजनाच्या दिवशी आम्हाला आमच्या रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ आणि इथल्या सगळ्या ब भगिनी आम्हाला खूप आनंद होतोय की आजचा हा दिवस आम्हाला पाहायला मिळतोय आणि आज अगदी सार्थक झाल्यासारखं वाटतं की जी इच्छा होती आमच्या मंडळाची ती पूर्ण झाली आणि भवानी मातेचं मंदिर लवकरात लवकर होईल आणि आमच्या सगळ्या महिला भगिनी आणि सगळ्यांना आणि इथल्या मुंबई, नवी मुंबई, ठाणा सगळ्यांना तुळजाभवानीचं मंदिर हे नाही आहे, तर ही आपली एक देवी असते आणि तिची ओटी भरायला आपल्याला लांब जावं लागतं. ते लांब न जाता इथे सर्व आपण आपली मनोकामना पूर्ण करू शकतो अशा पद्धतीचं हे मंदिर आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी आई आम्हाला पाठबळ देईल आणि लवकरात लवकर पूर्ण होईल अशी आम्ही आमच्या मंडळातर्फे ग्वाही देतो.
मुंबईमध्ये भवानी मातेचं मंदिर होत आहे. खरोखरच अतिशय म्हणजे आम्हाला सगळ्यांना म्हणजे विशेषतः हिंदू समाजाला, पुऱ्या भारत देशाला म्हणा की आज ह्या इथे ही अभिमानाची गोष्ट आहे. अतिशय चांगल्या प्रकारे या इथे मंदिर होतं आहे आणि विशेष म्हणजे हे मंदिर कुठल्याही प्रकारचा अडथळा नसताना अगदी लीगली पद्धतीने हे मंदिर होतंय, ह्याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. आज सगळ्यांना ह्या मंदिराचं दर्शन घ्यायला मिळ देवीचं दर्शन घ्यायला मिळतंय. कोल्हापूरला जावं लागायचं ते देखील न जाता या इथे इथल्या इथे आपल्या लोकांना याचं देवीचं दर्शन मिळेल, ओटी भरायला मिळेल. हे सगळं घडवून आणण्याकरता आमची ही सगळी कमिटी जी आहे ही कमिटी अतिशय तत्परतेने अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं म्हणूनच आहे. आज आमचा सचिव जरी वयाने छोटा असला तरी देखील त्याने जी मेहनत केलेली आहे, जे प्रयत्न केलेले आहेत ते अतिशय वाखाणण्यासारखे प्रयत्न केलेले आहेत. आज दिघे साहेब देखील या इथे आले. आम्हाला खरं म्हणजे दोन वेळा दिघे साहेब आले. खरोखरच आम्हाला अशा एका भाविक व्यक्तीचं आम्हाला ह्या इथे लाभ मिळाला हे खरोखरच आम्हाला आमचं भाग्य समजतो. अतिशय चांगल्या प्रकारे या इथे चांगलं काम होत असताना आपल्या सगळ्यांना देखील अतिशय चांगलं देवीचं दर्शन आणि चांगल्या गोष्टी या इथे घडतील. मला वाटतं सुरुवात आमच्या बऱ्याचशा मंडळीने केली जरी असली तरी देखील ह्याचं कळस बांधण्याचं काम आमची ही कमिटी आणि आमचे हे सचिव, अध्यक्ष ही सगळी मंडळी अतिशय चांगल्या प्रकारे करतायत, त्याचा आम्हाला अभिमान वाटतो. आज या इथे लवकरात लवकर मंदिर व्हावं अशी मी आई जगदंबेजवळ प्रार्थना करतो, तुळजाभवानीजवळ प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.